एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कुडाळ आयोजित आम्ही पोषणाचे शिल्पकार या कार्यक्रमात उपस्थित सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करते. आज हिर्लोक बीटच्या सेविका मदतनीस आपल्यासमोर फुगडी सादर करत आहेत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना गणेश वंदनाने होते, तशीच आमच्या पोषण फुगडीची सुरुवात करत आहोत गणेश वंदनाने.
वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा!
ICDS लाभार्थी बाई मुले स्तनदा गरोदर. ICDS लाभार्थी बाई मुले स्तनदा गरोदर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चल ग माझे मैत्रिणी, जनजागृती करूया. चल ग माझे मैत्रिणी, जनजागृती करूया. भेटी देऊनी घरोघरी. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. आयानो या ग बायानो, गरोदर स्तनदा मातानो. आयानो या ग बायानो, गरोदर स्तनदा मातानो. जिम्याने धरलं रिंगण, कोणाने भरलं अंगण. जिम्याने धरलं रिंगण, कोणाने भरलं अंगण. बघून मनही झालं ग बाई कावर कावर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. हिरवी फळे पिवळी फळे घ्या हो तुम्ही वेळेवर. हिरवी फळे पिवळी फळे घ्या हो तुम्ही वेळेवर. रानभाज्या पालेभाज्या जीवनसत्वे भरपूर. रानभाज्या पालेभाज्या जीवनसत्वे भरपूर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. लसीकरणाला साथ करू, आजारांवर मात करू. लसीकरणाला साथ करू, आजारांवर मात करू. घ्या हो तुम्ही वेळेवर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. चला ग पोषण पंधरवड्याचा करूया जागर. आता धागा. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला पोषण महा, पोषण महा, किशोरी माझी नाचू दे. आला पोषण महा, पोषण महा, किशोरी माझी नाचू दे. झुणू झुणू त्या पाखरा, दारे माझ्या माहेरा. झुणू झुणू त्या पाखरा, दारे माझ्या माहेरा. आला पोषण पंधरवडा, जनजागृती करूया. आला पोषण पंधरवडा, जनजागृती करू. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. माझे माहेर सावली, दारी गरोदर माऊली. माझे माहेर सावली, दारी गरोदर माऊली. पोषण आहाराची बाई तिला माहिती देऊया. पोषण आहाराची बाई तिला माहिती देऊ. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आता फुगड्याचं.
फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. खा रोज गाजर फळे तर होतील सुंदर डोळे. खा रोज गाजर फळे तर सुंदर होतील सुंदर डोळे. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. डाळ भाजीचे सूप करा फस्त, आरोग्य राहील सुंदर मस्त. डाळ भाजीचे सूप करा फस्त, आरोग्य राहील सुंदर मस्त. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. पपई लागते गोड गोड, पचन शक्तीला नाही तोड. पपई लागते गोड गोड, पचन शक्तीला नाही तोड. दररोज एक फळ खाऊया, आरोग्याचे संवर्धन करू. दररोज एक फळ खाऊया, आरोग्याचे संवर्धन करू. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. फुगड्या ग खेळू, फुगड्या ग खेळू, फुगड्या. फुगड्या. लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा, लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा. दररोज आहारात पोळी भाजी खाऊ, आरोग्य चला निरोगी ठेवू. दररोज आहारात पोळी भाजी खाऊ, आरोग्य चला निरोगी ठेवू. लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा, लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा. मोड आलेले कडधान्य खाऊ, आरोग्याला सुखी ठेवू. मोड आलेले कडधान्य खाऊ, आरोग्याला सुखी ठेवू. लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा, लाट्याबाई लाट्या पोळ्या लाटा. सुप सुप सुपल्या सुपाला घातल्या, सुप सुप सुपल्या सुपाला घातल्या. हे सूप पुण्या अभियानाचे, हे सूप पुण्या अभियानाचे, हे सूप पोषण पंधरवड्याचे, हे सूप पोषण पंधरवड्याचे. सुप सुप सुपल्या सुपाला घातल्या, सुप सुप सुपल्या सुपाला घातल्या. हे पुण्या ग प्रकल्पाचं, हे सूप पुण्या ग प्रकल्पाचं, हे सूप कुडाळ प्रकल्पाचं, हे सूप कुडाळ प्रकल्पाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या. हे सूप पुण्या ग बीटाचं, हे सूप पुण्या ग बीटाचं, हे सूप लोक बीटाचं, हे सूप लोक बीटाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या. हे सूप पुण्या ग सेविकांचं, हे सूप पुण्या ग सेविकांचं, हे सूप अंगणवाडी सेविकांचे, हे सूप अंगणवाडी सेविकांचे. सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या. सुप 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 सुप.
टाळ्या. टाळ्या, टाळ्या.